आज मी सत्यवान नागनाथ सुरवसे हे पत्रकार परिषदेच्या मार्फत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांनी गेल्या 1.5 वर्षापासून जे आंदोलन उभं केले त्याला मी ह्याच्या अगोदर सुद्धा माझा पाठिंबा आणि मी स्वतः सुद्धा आंदोलन केलो. आमचा मुलगा आंदोलनात सहभागी झाला, परंतु मनोजदादांनी आव्हान केल्याप्रमाणे मी अपक्ष फॉर्म भरलो असलो तरी मनोजदादाच्या आव्हानाला साथ देऊन मी आज तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगतो की मी 500 रुपयाच्या बॉन्डवर कायमचा मरेपर्यंत मी मराठा आरक्षणाला साथ देणार आहे. साथ तर देऊन मी आंदोलनात सुद्धा सहभागी होऊन मराठाला समाजाला आरक्षण मिळेपर्यंत मी मागे सरकणार नाही. आज आमचा मराठा समाज शेतीत अडकल्यामुळं शेतीचं ह्या जिल्ह्यातलं तर कंबरडं मोडून गेले आणि त्याला <clears throat> जीवन जगाचं अवघड झाले, त्यामुळं ह्या मराठा आरक्षणाला मी पूर्णपणे पाठिंबा देत आहे.
कसा देणार तुम्ही पाठिंबा, नेमकं कसं काय करणार?
नाही, मी आता 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलोय ना, आता 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलोय. मनोजदादांनी जे आव्हान केले ते 500 रुपयाच्या बॉन्डवर लिहून दिलो आता.
ते बॉन्ड कधी द्यायला जाणार आहे तुम्ही, कधी भेटणार आहे?
नाही, मी आता जाऊन दादाला देणार आहे ना 1-2 दिवसात. आता आज लिहून तयार केलो, 1-2 दिवसात मी नेऊन देणार आहे.
कशी काय वेळ वगैरे आपल्याला मिळाली?
नाही, वेळ नाही, मी जाऊन देणार आहे.
आणखी काय मतदारांना काय आव्हान आहे आणखी तुमचं?
नाही, मतदाराला तर मी तसं जर बघितलं तर जिल्ह्यातल्या मतदाराला शेतकऱ्याला माहीत आहे. मला मुळात शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहे आणि शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचं मला मी गेलो की सरकारची मदत न घेता 90% मी इथल्या इथं शेतकऱ्याचं जीवनात परिवर्तन करू शकतो. बाकीचे बी 10% सरकारकडून घ्यायचं आहे, ती सुद्धा आंदोलन करून किंवा विधानसभेत मांडून मराठा आरक्षणाच्या विषयी बी शेतकऱ्याच्या मागण्याविषयी बी मी आंदोलन करून सगळ्या मागण्या मान्य करून मी पूर्णपणे शेतकरी आणि जनतेच्या पाठीशी राहणार आहे.
एकीकडे राणा पाटील असतील, सोनकाटे असतील, देवानंद रोचकरे असतील किंवा अण्णासाहेब दराडे असतील, यांच्या पाठीमागे लोकांचा जत्ताची जत्ता दिसतो, आपल्या पाठीमागे कार्यकर्ते दिसत नाही. तुम्ही कसं आव्हान करणार आहे सगळं?
नाही, माझ्या पाठीमागं पूर्ण शेतकरी आहे. मी समाजावर निवडणूक लढवत नाही. माझ्या मागे शेतकरी आहे सगळा. ती शेतकरी, शेतमजूर आणि व्यावसायिक सुद्धा. शेतीचं सुधारणा झाली तरच मजुराला मजुरी मिळते आहे आणि मजूर शेती आणि शेतकरी सुधारला तर व्यावसायिक सुधारतोय. तसं तर मूळ शेतीवरच सगळ्याचं जीवन अवलंबून आहे. त्याच्यामुळं मी ही काय बाकीच्याचं आव्हान समजणार नाही. माझा मुद्दा शेतकऱ्याचा असल्यामुळं मी शेतीच्या वर फोकस केलेला आहे.
तालुक्याला किंवा एकूण मतदारसंघासाठी?
नाही नाही, भयंकर गरज आहे. इथे कसं आहे, भयंकर मोठा गॅप आहे. अगोदर काहीच या तालुक्यात किंवा जिल्ह्यात नसल्यामुळं करणाऱ्याला भयंकर मोठा वाव आहे. अगोदर जर प्रगती राहिली तर ती दुसऱ्याला येऊन प्रगती करायला भयंकर अवघड जाते. त्याच्यामुळे इकडे प्रत्येक क्षेत्रात मी तर काय करणार आहे, एवढे उद्योग उभे करणार आहे शेतीपूरक आणि इतर बी. ह्या या तालुक्यात सुशिक्षित बेकार मला हुडकत हिंडाची पाळी येईल, कमी पडेल नोकऱ्या देता देता. एवढा कार्यक्रम मी हाती घेणार आहे. आणि ती बी असा कालावधी भयंकर नाही, आज करू उद्या करू नाही. एका वर्षात तुम्हाला काय अपार्ट झालेला दिसत.
मतदारसंघात आणखी पण मराठा उमेदवार आहेत समोरचे, मग कोणाला स्वीकारतील असं वाटतंय?
नाही नाही, मला मला काय माहिती नाही. मी फक्त माझा पाठिंबा जाहीर केलो. आता ती स्वीकाराचं त्या मतदाराच्या आणि सगळ्या बाकीचे त्यांच्या हातात आहे.
तुळजापूरची ओळख म्हणजे तुळजाभवानी आहे. इथे येणाऱ्या भाविक भक्तांना असं खूप अडचणीचा सामना करावा लागतो. तुम्ही निवडून आल्यानंतर किंवा तुम्ही आमदार म्हणून तुम्हाला संधी मिळाल्यानंतर काय तुम्ही तुळजापूरसाठी काय करणार?
तुळजापूरसाठी मी तर का म्हणतोय, 2 वर्षात समस्याच ठेवणार नाही मी कुठली. ती मंदिराची समस्या असो, शेतकऱ्याच्या शेतरस्त्याची असो किंवा सुशिक्षित बेकार जेवढा आहे ती बेकारी कमी करण्यासाठी, ती महिला असो किंवा सगळ्याच माझ्या तुळजापूर तालुक्यातल्या जनतेचेच प्रश्न 2-3 वर्षानं प्रश्न राहणार नाही अशी परिस्थिती करून ठेवणार.
मनोज दादांना तुम्ही भेटायला गेल्यावर त्यांनी जर म्हटले एखाद्या मराठा उमेदवाराला आणखीन?
नाही नाही, मी मी अपक्ष म्हणून मी शेतकऱ्यासाठी भरलोय आणि मी आता माझा पाठिंबा जाहीर केलोय. मी काय असं वैयक्तिक मागणी नाही माझी.
तुम्ही शेतकऱ्याचे उमेदवार आहात म्हणताय.
हा.
खरं तर बहुचर्चित सुरत चेन्नई जो हवे आहे तिथून जातो ग्रीनफील्ड हवे, शेतकऱ्यांच्या मावेजाचा प्रश्न आहे. तुमची काय भूमिका आहे? म्हणजे शेतकरी मावेजासाठी कोर्टात गेले, काय भूमिका आहे?
नाही नाही, भूमिका म्हणजे आता जी शेतकऱ्याचे प्रश्न किंवा इतर जनतेचे सुद्धा येतील ती मी त्याच्यासाठी आंदोलन करायची वेळ येऊ आंदोलन करणार किंवा काय तिथं त्यांना मदतीची गरज आहे ती सगळ्या पद्धतीने मी मदतीला उतरणार.